शेवटी बाईक टॅक्सी आहे आणि महिला बायकर सुद्धा असू शकते. त्याच्या पाठीमागे पुरुष प्रवासी बसल्यानंतर जर काही जी वाढती गुन्हेगारी जी देशातील आहे त्याला आळा घालण्यासाठी आणि त्याचबरोबर कुठेही बाईक स्वाराला कुठलीही इला इजा होऊ नये त्याच्या सुरक्षिततेला प्राधान्य देण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही हा राज्य शासनाच्या वतीने निर्णय घेतो. परवानगी देण्यापूर्वी जर सुरक्षिततेचा विचार केला तर भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारचे गुन्हे गुन्हेगारांच्या माध्यमातून घडणार नाही याची दक्षता घेऊनच आम्ही त्याला परवानगी देतो.
सर, नेमकं काय, कशा प्रकारे
केंद्र सरकारकडनं या संदर्भात परवानगी मिळालेली आहे का केंद्र सरकार?
नाही, केंद्र शासनाला परवानगीची त्या ठिकाणी गरज लागत नाही, कारण केंद्र शासनाच्या नियमानुसार जवळजवळ ह्या देशातील बावीस राज्यांना ती परवानगी आहे आणि राज्य शासनाचा तो निर्णय आहे. मुख्य माननीय मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये हा विषय आम्ही घेतलेला आहे आणि त्यामुळे फक्त रोजगार हा दहा हजाराहून जास्त तरुण तरुणींना मिळणार असल्याकारणानं आम्ही त्याला प्राधान्य देतो.
सर, सुरक्षा म्हणजे नेमकं काय करणार? सुरक्षा म्हणजे नेमकं काय? सुरक्षा
नेमकं काय
नाही, ते आम्ही अहवाल जो आहे तो निश्चित पूर्ण सुरक्षिततेच्या दृष्टीनं काय काय उपाययोजना कराव्या लागतील याचा अहवाल तयार करतोय आणि त्या अहवालासह त्याला मंजुरी देणार.
पावसाळ्यात सुद्धा ही यंत्रणा चालू राहू
परवाने कसे दिले जाणार आहेत बाईक टॅक्सीचे?
ते आता तुम्हाला देऊ ना, आता त्याचा जे मंजुरी मिळाल्यानंतर, अंतिम मंजुरी मिळाल्यानंतर तुम्हाला तो अहवाल आम्ही सादर करूच, परंतु सुरक्षिततेचा हा प्राधान्य आणि तरुण तरुणींना रोजगार हा महायुती सरकारचा निर्णय
शकते का?
शेठ
दर
असल्याकारणानं आम्ही त्याला निर्णय देणार.
शेठ प्रश्न असा आहे की ही टॅक्सी नेमकी कशी वापरात येणार आहेत, किती किलोमीटर त्याचा चार्ज केला जाणार आहे आणि ही टॅक्सी कोण चालवू शकणार आहे?
दर दर कशी असेल? दर कसे होतील सर?
त्यासाठी काही वेगळं लायसन्स असणार आहे, आर टी ओ त्याचं लायसन्स वितरित करणार आहे?
ज्या पद्धतीनं ओला, उबेर, रॅपिडो सारख्या संस्था ह्या फोर व्हीलर गाड्या चालवत आहेत त्याच पद्धतीनं ती योजना असेल आणि त्या योजनेच्या माध्यमातून एक ॲपच्या द्वारे ह्या बाईक टॅक्सी चाल चालल्या जातील राज्यामध्ये. आणि प्रामुख्यानं मी मगाशी तुम्हाला सांगितलं की सुरक्षिततेचा हा विचार जो आहे तो घेऊनच आम्ही रोजगार तरुण तरुणींना मिळवण्यासाठी हा निश्चय निर्णय घेत घ्यायचा ठरवलेला आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज निर्णय हुआ है.
देश में बाईस राज्यों में जो बाइक टैक्सी चल रही है, खासकर हमारे जो करीबी राज्य है, गोवा में है, पंजाब में है, वेस्ट बंगाल में, अलग अलग राज्यों में बाइक टैक्सी बहुत बड़े पैमाने पे चल रही है और युवाओं को रोजगार उपलब्ध हो रहा है. हमारे राज्य में युवती और युवाओं को रोजगार मिले इसके लिए हमने ये बाइक टैक्सी का निर्णय ले लिया है. माननीय मुख्यमंत्री के हंड्रेड डेज का जो प्रोग्राम है उसमें वो लिया गया है और जल्द ही उसको मंजूरी मिल जाएगी. और खासकर हम ये सोच रहे हैं कि युवाओं को रोजगार मिलना ही चाहिए और खासकर प्रवासी जो है वो प्रवास कर, करते वक्त जो सिंगल प्रवासी रहते हैं उसको भी तीन चार जन का प्रवास का पैसा ले, देना पड़ता है अगर वो ओला, उबेर या टैक्सी से अगर.